समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील एनकूळ येथे राष्ट्रीय काँग्रेसचे नूतन तालुका अध्यक्ष प्राध्यापक सदाशिव खाडे यांच्या वाढदिवस आणि ग्रामदैवत श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त प्रमुख कार्यकर्त्यांचा स्नेह मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमात मान्यवरांच्या हजरजबाबी गमतीदार भाषणांनी चांगलीच रंगत आली आहे. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात शिक्षक बँकेचे माजी अध्यक्ष माननीय ए खाडे यांनी प्राध्यापक सदाशिव खाडे यांना काँग्रेसने तालुका अध्यक्ष पद दिल्याने त्यांच्याबरोबर एनकूळ गावाचा चांगला सन्मान केला. या निमित्ताने त्यांच्यासारख्या सक्षम कार्यकर्त्याला काँग्रेसने मोठी संधी दिल्याने उशिरा का होईना त्यांचा मोठा सन्मान केला आहे. त्यानंतर बोलताना मायणी बँकेचे अध्यक्ष सुरेंद्रदादा गुदगे म्हणाले, यापूर्वी माजी आमदार भाऊसाहेब गुदगे यांनी प्राध्यापक खाडे यांच्या पत्नी सौ सिंधुताई यांना तत्कालीन कातरखटाव जिल्हा परिषद गटातून ओपन महिलेच्या जागेवर उमेदवारी देऊन निवडून आणले होते. त्यानंतर आजपर्यंत हे कुटुंब आमच्या संपर्कात असून एनकूळ परिसरातील छोटी मोठी विकास कामे मार्गी लावण्यासाठी त्यांना नेहमीच आपण सहकार्य करत आलो आहोत. त्यामुळे ते शरीराने कोठेही असले तरी मनाने कायम आमच्या बरोबर असतात. त्यांच्या भाषणाचा धागा पकडून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजित भैया देशमुख गुदगे यांना म्हणाले, आता आपल्या सर्वांची वय वाढली आहेत, तुझे माझे करण्याची वेळ नाही. आता विशिष्ट वैचारिक भूमिका घेऊन सर्वांनी एका विचारावर एकत्र येणे ही काळाची गरज आहे. तुमचे सदाभाऊ आमच्याकडे आहेत तर आमचा विकास साबळे तुमच्याकडे आहे. प्राध्यापक खाडे यांनी सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमास माजी समाज कल्याण सभापती मानसिंगराव माळवे, डॉक्टर महेश गुरव, ॲडव्होकेट दादासाहेब खाडे, संजय साळुंखे, शेतकरी संघटनेचे अनिल पवार, सुनील नेटके, प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, डॉक्टर महादेव पाटील, शशिकांत देशमुख, संतोष जाधव आदींसह ग्रामस्थ आणि हितचिंतक उपस्थित होते. दरम्यान माजी सभापती संदीपदादा मांडवे यांनीही प्राध्यापक खाडे यांना प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या.
गरीबातला गरीब असला तरी त्या ठिकाणी कधी कुणाचा दुसरा चुकवला नाही, कधी कुणाची सुपारी चुकवली नाही, कुणाचं लग्न चुकवलं नाही. जिथं साध्या साध्या माणसाने जरी फोन केला तर त्या ठिकाणी खाडे सर उपस्थित राहणार. मग ते कुठं जिल्ह्यामध्ये कुठेही असो, अशा माणसाला त्यांची पारख करून दादा त्यांना या तालुक्याचं राष्ट्रीय काँग्रेसचं अध्यक्षपद दिलं. खरं पाहिलं तर ते आमच्या त्यांच्या कुटुंबाच्या वतीनं, या एनकूळ गावाच्या वतीनं आणि सर्व उपस्थितांच्या वतीनं मी अध्यक्ष भैयासाहेब यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण अतिशय चांगली निवड केली. या गावामध्ये खाडे सर म्हटलं की लहान मुलापासून मोठ्यापर्यंत त्यांची ओळख आहे. तशी पूर्ण जिल्ह्यामध्ये, तशी पूर्ण तालुक्यामध्ये आहे आणि निश्चितच त्यांना दिलेलं पद ते सार्थकी लावतील अशी आम्हा सर्वांना निश्चित आशा आहे. भविष्यामध्ये त्यांनी माणसं जोडलेली आहेत, ती अधिक जोडावी, लोकांचा संपर्क वाढवावा, सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचावं. सुखदुःखामध्ये ते असतातच, तरी सुद्धा आता आपण गती देणं गरजेचं आहे. सगळी धुरंधर मंडळी तुमच्या बरोबर आहेत. दादा, तुम्ही आता एक शब्द सूचक बोलला या ठिकाणी की आम्हाला त्यातनं उघडणार या ग्रामस्थांच्या वतीनं, पाहुण्यांच्या वतीनं, वैयक्तिक कुटुंबाच्या वतीनं, ते माझे मावळ भाऊ आहे. माझ्या कुटुंबाच्या वतीनं मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये त्यांचे अधिक ज्या क्षेत्रामध्ये काम करतायत, बाकी प्रगती त्यांची सगळी चांगली आहे. घरातले सगळे एज्युकेटेड आहेत, सगळे काय सुंदर आहेत, सगळे चांगले आहेत, म्हणजे सगळे सर्व्हिसला आहेत, कुणाला काहीही कमी नाही. तेव्हा त्यांच्या घरात लक्ष नसतं. सकाळी बाहेर पडले की ते आणि त्यांची गाडी, जिथं बघेल त्या दारापुढं गाडी असते, बघेल तिथं खाडेसर उपस्थित असतात. तेव्हा तुम्ही संपर्क वाढवा. जो लोकांनी या विश्वास तुमच्यावर टाकलेला आहे त्या विश्वासात तुम्ही पात्र राहिलं पाहिजे असा आम-, तुम-, आमचा तुम्हाला आग्रह असेल आणि तो तुम्ही सार्थकी लावाल अशा अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि आपण इथं आलात, मी संपवत नाही, अजून प्रमुख मंडळी त्यांना शुभेच्छा देणार आहेत. तेव्हा सर्व
ती जाणवत होती. पण हळवा अगर न बोलवा, त्या माणसाला आधार देण्यासाठी निश्चितपणानं खाडे सर सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखात सामील होत असतात आणि त्यामुळे तुम्हाला अनेक ठिकाणी ते दिसतात. कधी कातर खटावच्या चौकात लोकांना चहा पाजत दिसतील. अशा अनेक प्रसंगामध्ये त्यांना मी गेल्या अनेक वर्ष पाहतोय, पण लोकांची नाळ त्यांनी कधी सोडली. राहिला प्रश्न त्यांना उशिरा मिळालं का, तर माया खाडे साहेब त्यांना उशिरा नाही मिळालं, कारण ते आजपर्यंत इथल्या गावातल्या तुमच्या मित्रमंडळीच्या आग्रहाखातर जरा चुकीच्या प्रेमात अडकले होते आणि त्या प्रेमातनं ते आत्ता निघाले. आमच्याकडे जागा ऑलरेडी फुल आहे, त्यामुळं बरोबर रणजित भैयांनी त्यांना संधी आता योग्य वेळेला दिलेली आहे असं म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. पण एक आहे मित्र हो, खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाची नाळ जोडणाऱ्या कार्यकर्त्याला आपण त्याची पाठराखण करणं हे खऱ्या अर्थानं समाजाचं कर्तव्य. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, अनेकदा अनेक कामानिमित्त ते अनेक त्यांचे संबंध असणाऱ्या नेते मंडळींच्या पर्यंत पोहोचलेले आहेत. रणजित मोहिते पाटील असू द्या, त्यांच्याही फंडातनं त्यांनी इथं काम आणलं, बरोबर ना. किंबहुना अनेक असे आमदार आहेत विधान परिषदेचे, त्यांच्यापर्यंत ते पोहोचतात आणि आपल्या गावात आपल्या भागाच्या विकासासाठी कसा निधी आणता येईल सातत्याने प्रयत्न करत असतात. माझ्या पाठीमागे अनेकदा तगादा लावत असतात, जिल्हा परिषदमधली काही कामं असतात, ही माझ्या माध्यमातून मार्गी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न ते करत असतात. उद्देश हाच असतो की आपल्या भागातल्या लोकांच्या अडचणी सोडल्या सोडवल्या गेल्या पाहिजेत आणि विकासाची कामं झाली पाहिजेत. असं विकासा विकासाभिमुख नेतृत्व खऱ्या अर्थानं अशा नेतृत्वाच्या मनगटामध्ये विकासाची काम करण्याची ताकद ही निर्माण करणं हे तुमचं आणि माझं कर्तव्य. आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये मी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देताना परमेश्वर चरणी एवढीच प्रार्थना करेन की त्यांच्या मनगटामध्ये अशी शक्ती परमेश्वरानं निश्चितपणानं लोकांच्या माध्यमातून निर्माण करावी की जेणेकरून लोकांच्या अनेक अडचणी सोडवल्या जातील आणि विकासाभिमुख काम त्यांच्या हातनं निश्चितपणानं घडावं, अशा पद्धतीचे एक परमेश्वर चरणी मी प्रार्थना करेन. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं त्यांना खरं तर ते कुठल्या पक्षात आहेत हा माझ्या दिवसाच्या निमित्तानं मी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खाडे सरांना खूप खूप शुभेच्छा.
सुरेंद्र दादा, मी अध्यक्ष झाल्यानंतर मला खूप लोकांचे फोन आले की तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय, तुम्ही काँग्रेसचं अध्यक्षपद कसं स्वीकारलं. पण मी अध्यक्षपद स्वीकारायच्या अगोदर या ठिकाणी अनिल भावाची मी बऱ्याच लोकांची चर्चा केली होती. ठीक आहे, ह्या तालुक्याला परंपरा आहे आणि आपण लढायचं का तर लढायचं, आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये हा संघर्ष चालू ठेवायचा. आमचा आणि तुमच्यामुळं सरांचा आणि आपला पण तुमचा आमचा पण संघर्ष झालेला आहे. पण आत्ताचा हा संघर्ष हा आपला वैचारिक संघर्ष आहे आणि तो आपल्याला पाळायचा आहे. आणि दादा, तुम्ही जरी इकडे तिकडे असला तरी ती मूळ संघर्षातच आहे हे लक्षात ठेवा. तुमचं भाषण मी नीट ऐकलेलं आहे. म्हणजे माझ्यापेक्षा सदाशिव खाडेंना ताकद द्यायची जबाबदारी ही तुमची असणार आहे, तुम्ही लोकांच्या समोर मान्य केलेलं आहे, त्यामुळे मी ते विसरणार नाही. त्यामुळं आपल्याला निश्चित हे सगळं ह्या तालुक्याचा गाडा स्वाभिमानी कार्यकर्ता, ठीक आहे, काही मतभेद झाले, इकडे तिकडे गेले तरी आपलेच आहे, त्यांच्या पाठीवरती आपण मायेची हा पादर घालायचा आहे. पाटलाला आल्या आल्याच म्हटलं अजून कुणी आहे होय, माझा अधिकार आहे. ह्यो कार्यक्रम भविष्यातल्या वाटचालीला वाढदिवस जरी असला तरी हा ह्या वाढदिवसातून खूप मर्म निघणार आहेत. आणि धनंजय क्षीरसागर बसलेतच दादा, हा, आणि ती बाण सोडणार आहे.
म्हणून त्यांना म्हटलं भरपूर खर्च.
मला आनंद झाला. धनंजय क्षीरसागरांचा मला फोन झाला नाही. या ठिकाणी मी अमरचा ठिकाणी आमच्या मांडव्याच्या देशमुखांनी सदाशिवराव खाडेंची या ठिकाणी निवड झाल्यानंतर मला दादा सगळ्यात चांगलं वाटलं की धनंजय क्षीरसागरांनी दहा मिनिटं सांगितलं की म्हणजे की तुम्ही कसं काय केलं आणि एक कार्यकर्त्यांना या ठिकाणी संधी केली गेली. ठीक आहे, सगळे आपलेच कार्यकर्ते या तालुक्यात कोण इकडे तिकडे गेलं तर आम्ही जे नेते मंडळी आहे तर आम्ही मनातून नाकच ठेवणार नाही. आपलीच लोक आहेत, ह्या लोकांना बरोबर घेऊन ह्या तालुक्याचा या विभागाचा भविष्यातला संघर्ष अनिल भाऊ तुम्ही मला बरोबर घेऊन तुम्ही त्याच्यात आहे त्यावरला आणि भविष्यामध्ये सगळ्या घटनेला सदाशिव खाडे सर न्याय देतील. मी परत एकदा दादा की तुम्ही इथून खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा.
मनापासून धन्यवाद देतो. आज योगायोगानं आमच्या गावची यात्रा, यात्रेला जेवायला मी सगळ्यांनाच बोलवतो आहे आणि आमच्या तरुण मित्रांनी मग ठरवलं की आपण केक कापूया. मग वाढदिवसाला सगळीच या ठिकाणी मी मनापासून आला. पण त्याच्यामध्ये काँग्रेस तालुक्यात शिक्काच आहे. कुठल्याही पार्टीत मी गेलो तर आमचं स्वर्गवासी कैलासवासी लक्ष्मणराव पाटील तर मला त्याला गुदग्याचा माणूस बघा अशा शब्दात मला बोलत, म्हणजे इतकं त्यांचं त्यांचं आपल्यावर कार्यकर्ता म्हणून प्रेम होतं. न बोलता कारण इथं आता तुम्हाला सगळ्यांना जेवायचं आहे, तुम्ही सगळे या ठिकाणी आला. माझ्या गावातली सगळी ज्येष्ठ मंडळी काही खुश झाली, काही नाखुश झाली, त्या सगळ्यांचं मनापासून मी आभार मानतो, त्यांचा आदर करतो आणि आपण सगळ्यांनी या ठिकाणी जेवण छानपैकी जेवायची विनंती करतो आणि मी थांबतो.
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.